श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मास्त्वनुष्ठितात्. स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः. वरं स्वधर्मो विगुणो न पारक्या सतुष्टिताः. परधर्मेण जीवन्हि सद्यः पतति जातितः. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मास्त्वनुष्ठितात्. स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः. बाळानो, हा श्लोक मी तुम्हाला का म्हटलं माहिती आहे का? कारण याच्या पाठीमागची भूमिका लक्षात घ्या. फार मोठा व्हिडिओ काढत नाही, तुम्ही कंटाळताय माझ्या मोठ्या व्हिडिओला म्हणून लहान लहानच काढतो. तर काय आहे, हा जो श्लोक मी म्हटलेला आहे तो फार मोठ्या धाडसानं तुमच्यासमोर म्हटलेला आहे. कारण बाबानो, हा जो श्लोक मी बाबासाहेबांच्या जर अगोदर म्हटला असता तर कदाचित माझी जीभ छाटली गेली असती. का तर तशा पद्धतीचं जे संविधान होतं त्या काळामध्ये, की जे संविधान माझ्या बाबानं जाळलं गेलेलं आहे, त्या संविधानातील हे वाक्य आहे, श्लोक आहे. आलं का लक्षात तुमच्या? वरं स्वधर्मो निगुणः न पारक्या स्वरतुष्टितः परधर्मेण जीवन्वी सद्यः पतती जातीतः. आणि मग अशा श्लोकांना, असे श्लोक उच्चारायला आम्हाला बंदी होती. ऐकलं तर कानामध्ये शिस घातलं होतं, बोललं तर जीभ काटली होती. मग आज मी हे धाडसानं का म्हणलं श्लोक? कारण आज मात्र माझ्या अंगाला हात लावण्याची कुणाची हिंमत होत नाही. कारण संविधानाचा माझ्या बापानं केलेला कायदा लागू आहे आणि म्हणून हे श्लोक आम्ही म्हणतो, धाडसानं म्हणतो, नसता आमची जीभ मागच कापली गेली असते. आणि म्हणून आज जे आम्ही काय चित्र पाहतो, तर अशा आमच्या संविधानकारावर एक लांछन उडवण्याची स्पर्धा जणू आज लागलेली आहे. काय लागली स्पर्धा? की बाबासाहेब संविधान करते नाहीत. बाबासाहेब भीमराव डॉक्टर आंबेडकर साहेब हे संविधानाचे कर्ते करविते नाहीत, किंबहुना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिलेलंच नाही. आणि अशा पद्धतीचे एक वारं, एक निगेटिव्ह वारं आज चोही बाजून वाहत आहे बाळानो. आणि म्हणून एक सांगायचं वाटतं की हे संविधानकाराचं हे जे मनुस्मृतीचं जे हे वाक्य आहे, आता अर्थ सांगत बसत नाही, कारण एवढा मोठा अर्थ सांगायला तुमच्याकडे माझा ऐकायला वेळ नाही ना, म्हणून हो. तर आमच्या ह्या बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाला अनुसरून, त्यांनी दिलेल्या हक्काला अनुसरून आज मी धाडस केले की हा श्लोक म्हणण्याचा. मग हे संविधान करते बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात गरळ ओकण्याचं आजचं काय काम आहे सांगा बरं बंधूनो तुम्ही तरी मला. किंवा किंवा सुप्रीम कोर्टाच्या आमच्या एक न्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश, त्यांच्यावर देखील अशा प्रवृत्ती हे बुट फेकण्याचं धाडस करतात. हे काय आहे? तर ह्याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, हे दोन जे पॉईंट्स आलेले आहेत ह्या 1-2 महिन्यामध्ये. ए परी, ते कागद तिकडे उडून गेला बघ. तर त्याचं झालं असं की आज जवळजवळ संविधान देशाला लागू होऊन 75 वर्ष प्लस झालेले आहेत. मग त्यावेळी 75 वर्षाच्या काळामध्ये कार्यबाळानो तुमचे काय डोळे झाकले होते का? इतक्या दिवस कुठं गेलं तर तुमचं ज्ञान? आणि आजच तुम्हाला साक्षात्कार झाला काय तर बाबासाहेबांनी संविधान लिहिलंच नाही. एक लक्षात घ्या, आता संविधानाचा जाणकार तर मी नाही किंवा संविधानाचे कायदे कानून, मग माझे एक अपील आहे तुम्हाला लोकांना सगळ्यांना, माझा व्हिडिओ मी मला युद्ध नाही मोठा, लहानच काढतोय, कारण मोठा व्हिडिओ काढल्यानंतर तुम्ही कंटाळताय म्हणून. तर माझे एक अपील आहे तुम्हाला सर्वांना, तिथं ते काय अपील आहे की हे बाबासाहेबांची गरळ ओकली गेली, बाबांनी संविधान लिहिलंच नाही, किंवा हे चप्पल किंवा बूट फेक प्रकरण हे आजकालचं नाही रे पोरो, हे आजकालचं नाही. अरे बाबानो, वेद काळापासून ही मनवृत्ती त्यांची राहिलेली आहे, मनुवृत्ती राहिलेली आहे. आणि म्हणून कधी मधी कोल्हेकुई होत असते तशी आज कोल्हेकुई सुरू झालेली आहे. आणि म्हणून या कोल्हेकुईला उत्तर देण्यासाठी आंबेडकरी समाज कुठं कमी पडतोय का, याचा विचार आज करण्याची गरज निर्माण झालेली आहे बाबांनो. तर असा हा एक विषारी प्रचार आणि प्रसार आज 2 महिने झाले का होत आहे किंवा ह्या वर्षातच तो का होत आहे, याचाही विचार आमच्या भीमपुत्रानं केला पाहिजे. परंतु मोठे खेदानं सांगावं असं वाटतंय, अरे ज्या बाबासाहेबांचं नाव घेऊन, ज्या भीमराव बाबासाहेबांचं आंबेडकरांचं नाव घेऊन मताचा जोग मागता आणि ते मतं मिळवून तुम्ही संसदेमध्ये जाता, त्यावेळी तुमची काय तोंड झडली का रे? तुम्हाला उत्तर देता येत नाही का याच्यावर? दिलीच पाहिजे तुम्ही सुद्धा याची उत्तरं. आणि म्हणून एक अपील करतोय तुम्हाला मी, हा जो श्लोक म्हटलेला आहे, काय कुठला श्लोक आहे, कुठलाही असू द्या तो, श्रेयान व स्वधर्म गुणिष्ठे परधर्मास्व निष्ठातम स्वधर्मे निधर्म श्रेयः परधर्मो भयावह. अर्थ सांगतो. हा श्लोक आहे भगवद्गीतेतला, अध्याय 3 श्लोक क्रमांक 35. आणि तो श्लोक काय सांगतो की बाबा रे, स्वतःचा धर्म हा एक कितीही जरी वाईट असला, आता वाईट हा शब्द नको वापरायला इथं, कारण इथे काय लिहिले, श्रेयान स्वधर्मे विगुणो, विगुणो म्हणजे गुण नसलेला, विगुणो. हां, मग जो धर्म माझा आहे आजचा स्वधर्म, स्वधर्म म्हणजे माझा धर्म. काही लोक म्हणतील, काही पंडित लोक म्हणतील, अरे भगवद्गीतेचा श्लोक सांगून हे इकडं संविधानाकडे कसा घुसलेला आहे? अरे ते तर खरी कला आहे, ते तर खरी गंमत आहे. म्हणून म्हणतो श्लोक कोणाचा बी असू द्या. आणि हा श्लोक कोणी कुणाला म्हटला हे मला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, सांगत नाही. परंतु हा श्लोक आम्हाला का लागू होतो, कशा पद्धतीने लागू होतो, त्याच्यावर विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. म्हणून श्रेयान स्वधर्म विगुणा, माझ्या अंगामध्ये किती वाईट गुण असू द्या, माझ्या धर्मामध्ये कितीही वाईट गुण असू द्या, परधर्म स्वानुष्ठितात. आणि तुम्हाला दुसऱ्याचा धर्म कितीही चांगला दिसला तरी बाबानो त्याला तुम्ही कवटाळू नका, कारण स्वधर्मे निद्रम श्रेया. अरे स्वतःच्या धर्मामध्ये मरण आले तरी चालेल, स्वधर्मे निधम श्रेया परधर्म भयावहा. परंतु परधर्म तो किती चांगला असू द्या, तो किती प्रेमळ असू द्या, शीतल असू द्या, परंतु परधर्मात मरणे हे माझ्यासाठी अत्यंत भयानक आहे. आणि म्हणून याची जाणीव करायची तुम्हाला द्यायची की भारतीय संविधान लागू झाल्यानंतर, भारतीय संविधान लागू झाल्यानंतर ज्या काही जुन्या तुमच्या मनुस्मृतीचे वगैरे कायदे होते, पाराशर स्मृती असू द्या, मनुस्मृती असू द्या, अहो एक ना दोन 1760 या अशा स्मृती आहेत या. आणि यांचं कर्तव्य एकच आहे फक्त की बहुजन किंवा ज्याला श्रमण संस्कृतीची, सिंधू संस्कृतीची ही जी काय वंशावळ आलेली आहे ना कालपर्यंत आमच्या गवई साहेबापर्यंत, यांच्या विचारांना, यांच्या धैर्याला नेस्तनाबूत करणे एवढं मात्र त्यांना येतंय. म्हणून मी या श्लोकांद्वारे, श्लोक हा भगवद्गीतेचा आहे, श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलेला आहे ते तुमच्या त्या गीतेमध्ये, ज्यावेळी अर्जुन हतबल होतो, पण तो अर्जुन तो वेगळा असेल ते त्याचा संदर्भ मी इथं जोडत नाही. मला एवढं सांगायचं आहे की बाबासाहेबांना सांगितलेल्या धर्मामध्ये जगा रे. बाबासाहेबांच्या नावावर मतं मागून संसदेमध्ये जाऊन तुम्ही काय करता? मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. माझा व्हिडिओ लांब होतोय, थांबवतो. जय भीम, जय भीम, जय भीम.